नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, बऱ्याच काळापासून मला आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी ही खूप मनापासून इच्छा होती, पण काही केल्या तो योग जुळून येत नव्हता. पण आता काय झालं माहीत नाही, साक्षात गणपती बाप्पालाच आपल्या देवाऱ्यात यायचं होतं आणि त्यांना त्यांच्या सहवासात आम्हाला आणायचं होतं आणि म्हणूनच ही आपली गणपती बाप्पाची मूर्ती साक्षात कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराच्या जवळून आलेली आहे, तीही आपल्या देव्हाऱ्यामध्ये. आणि आता आपल्या गणपती बाप्पाची मी प्राणप्रतिष्ठा करत आहे. छान असं अभिषेक करून घेतला आपल्या बाप्पाला आणि विधिवत पूजा अर्चना करून घेतली. आणि हे सगळं करत असताना डोळे आपसुकच पाण्याने भरत होते. आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पाची फ्रेम आहेच, पण गणपती बाप्पाची मूर्ती असावी ही माझी खूप आधीपासून इच्छा होती आणि ती इच्छा आज माझ्या बाप्पाने पूर्ण केलेली आहे. आणि ही सुबक अशी मूर्ती कोल्हापूरवरून आपल्या घरी आलेली आहे. तर आता आरती करून घेते आहे, प्राणप्रतिष्ठा करून झालेली आहे आणि आता नमस्कार केला मी बाप्पाला. काही चूकभूल झाली असेल तर बाप्पाने मोठ्या मनाने माफ करावं हीच एक अपेक्षा आणि बाप्पाचा आशीर्वाद, त्याचा सहवास आणि सोबत सृष्टीतील प्रत्येक जीवाच्या सोबत असू दे, पाठीशी असू दे, त्यांचा कृपाशीर्वाद सगळ्यांसोबत असू दे ही एक प्रार्थना. तर पहा किती छान आणि प्रसन्न अशी मुद्रा आहे आपल्या गणपती बाप्पाची. आणि आता सुंदर असा मुकुट लावला आहे मी, माळ घातली आहे आणि जास्वंदीच्या रूपावर आज हे सुंदर असं जास्वंदीचं फूल उमललं होतं, ते देखील बाप्पांच्या चरणी अर्पण केलं. तर अशी झाली बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आणि मंगलमय पूजा. श्री स्वामी समर्थ.